कुठली होय म्हैस?
शेलगाव.
शेलगावचे. बघून घ्या, लोहा बैल बाजार आज दिनांक 29 जुलै वार मंगळवारचा म्हैस दाखवत आहे मित्रांनो. बघून घ्या, गावरानमध्ये सोलापूरमध्ये येते का मामा?
नाही नाही, गावरान.
गावरानमध्ये येते. बघून घ्या, शेतकऱ्याची म्हैस आहे. काय किंमत ठेवली बा?
60,000.
60,000 रुपये सांगायला. किती वेळ त्याला?
पहिलं.
पहिला रोज. दाताला चार दात?
चार दात.
चार दात आहे. बघून घ्या ऑर्डरची क्वालिटी वगैरे. मामा, थोडी सूज आहे काय कासावर?
नाही, ते वियाच्या पुढे पुढे तसं होतं. वियाच्या पुढं पुढं ते चिकू.
हाया करायला गरीब आहे काय?
गरीब आहे, गरीब.
कासाला हात लावून दाखवा बरं आता. पहिला रो आहे म्हणल्यानं.
आता का पुढून पुढून दाखवतो.
हा, बस. आहे का? चोंबाळी चोंबाळी जरा हे करतो. सांगा मोबाईल नंबर.
9881.
9881.
023.
023.
20 4.
20.
4.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर किमतीत कमी रमी होतील की?
होऊ शकते सर.
हो, काय फायनल सांगता येईल काय?
फायनल 55च्या आसपास होऊन जाईल.
बरं बरं, 55च्या आसपास. थोडी जास्त व्हायली तिच्या ताकदीप्रमाणे.
आल्या.
हा, आल्यावर होईल काहीतरी कमी. ठीक आहे.
जास्त करता येईल.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. मामा, कुठली आहे जाफर? सातेपळची जाफर पूर्ण पशीच की जाफर म्हैस आली लोहा बैल बाजार, लोहा म्हैस बाजारमध्ये. बघून घ्या. मामा, दिली काय कवडी बांधायला? द्यायची ना? काय किंमत सांगितली?
21.
1,20,000 रुपये सांगायले. किती महिन्याची गाभण आहे मामा?
6.5 महिने.
6.5 महिने तपासून. दूध आहे हिला चालू?
नाही.
बर बर. वासरू विसरू काही?
काहीच नाही, वासरू काच काही.
किती वेळ वेताची लागली ना?
हा?
लागलेलं किती वेत आहे आता?
तिसऱ्या.
तिसऱ्यानं लागलेली आहे. बघून घ्या, साते फळची आहे, पूर्ण पसल्या. पूर्ण पशीचे ते घे. कवडी घेतल्या समजा गळ्यात बांधायला.
नाही नाही.
बर. मामा, इथं दूध पिळे काय?
दुसऱ्या पिळलेले.
बर.
8.5.
8 लिटर दुधाची गॅरंटी आहे म्हणाले. बघून घ्या.
गॅरंटी म्हणू नका.
नाही ना, पिळले.
हे पिळले त्या भावाने.
बर.
मी पार्टी
गॅरंटी नाही म्हणा, पिळे म्हणाले. त्यानं पार्टी घेतलेली आहे. सांग मोबाईल नंबर भैया.
73 50 30.
73.
50.
50 30.
77.
77 77 68. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर किमतीत कमी रमी होतील की?
हो, होते.
बा, हे कोण आजा होती की वडील? वडील होत. बर. ए महेश, कोण्या जातीत मोडते? गुजरमध्ये येते वाटायला. हे उभं कर भया.
किती वेळ येताना आहे रे? बघून घ्या ऑर्डरची क्वालिटी. किती वेळ येताना आहे?
तिसऱ्या नाही.
तिसऱ्या. काय किंमत ठेवली?
85,000.
85,000. दुधाची काय गॅरंटी?
गॅरंटी 5.
5 लिटर टाइमला. बरं, 85,000 सांगा द्या. बर, किती?
सांगायचं नाही, द्यायचं फिक्स सांगा. यायच्या हातावर म्हैस तुमची मोबाईलवर चली या चॅनलच्या माध्यमातून.
हो, कमी रमी करून देणार. किती वेळ येताना असेल? नाही रे, जास्त वाटाले. बर, चला दुसरी कोणती आहे तुमची? हिचे काय सांगितले?
75.
75,000 सांगायला हिचे. कोणत्या जातीत मोडते रे हे? निमगुजरमध्ये आहे. बघून घ्या ऑर्डरची क्वालिटी वगैरे. कासाला काय हिला बच्चा? तर काय हे वगैरे घ्यायला आले आहे.
आले आले.
सांगा मोबाईल नंबर.
15-20 दिवस झाले येऊन.
बरं, मोबाईल नंबर सांगा.
99 60 10
99 60 99 60 10 हा 39 62.
10 39 62.
चॅनलच्या माध्यमातून गिऱ्हाईकाला तर किमतीत कमी रमी होईल.
100% कमी होईल दादा.
बरं बरं, जमून देणार दोन्ही म्हशीमध्ये.
100% दोन्ही म्हशी जमून.
बरं, चालते, ठीक.
दाताला चार दात आहे, 3 6 3 लिटर दूध आहे.
हिनं 4 दात आहे, खानाला लिटर दूध आहे. बरं बरं, ही कोणती जात मोडते?
त्याला गावरानमध्ये आहे,
बरं, हे निमगुजर म्हणाला आहे.
गुजर होती
गावरानमध्ये आहे.
बरं बरं, चालते, ठीक आहे. म्हैस
लगे पिंपळगावचे.
ढगे पिंपळगाव. किती दिवस राहिले तिचे?
10 दिवस राहिले तर.
10 दिवस राहिले. बघून घ्या ऑर्डर क्वालिटी वगैरे. 10 दिवस खाली व्हायचे राहिलेत. काय किंमत सांगितली? जात कोणती होय?
मुरा होय मुरा.
काय किंमत सांगितली?
1 लाख रुपये.
1 लाख रुपये.
कमी सांगायचे, जास्त सांगायचे नाही.
1 लाख कमी झाले.
हा, 8-8 लिटर दुधाची गॅरंटी आहे, 16 लिटर दुधाची गॅरंटी आहे.
बर, 8 लिटर टाइमला
हा, 8 लिटर 16ची गॅरंटी आहे.
गॅरंटी आहे. खरं सांगा.
खरं.
आणि देना गेले 8 लिटर तर
नाही ना गेल्या 100 रुपये दादा म्हैस घेऊन जायची, दूध देणार गेल्या वापस घरला.
100 रुपयावर म्हैस घेऊन जायची. किती वेळ येता नाही?
हे तिसऱ्या ना, तिसऱ्या.
तिसऱ्या ना.
हा.
100 रुपयावर देणार, 8 लिटर दूध काढून पैसे घेणार.
हा, पैसे हो.
चाल, लय पक्का बेपार झाला हे तुमचा सगळ्यापेक्षा.
हा, पक्का. त्याचा नंबर सांगा.
हो, हिचे काय सांगितले?
तिची 75.
75,000 सांगायला. हिचे किती दिवस राहिलेत?
तिचे 10 दिवस राहते, 51 देऊन टाकायची.
10 दिवस राहिलेत.
हा, 10 दिवस राहते, 10 दिवस.
51ला देऊन टाकायची.
हा, 51 देऊन टाकायची. 75 किंमत सांगायची, 51 देऊन टाकायची.
हिची काय दुधाची गॅरंटी?
हिची दुधाची गॅरंटी नाही का? याची गॅरंटी नाही, हिची गॅरंटी फक्त.
हिची गॅरंटी, हिची गॅरंटी नाही.
हा, हिची कोण?
चिकोल म्हणून.
किती वेळा असेल?
तिसऱ्या ना, तिसऱ्या.
तिसऱ्या ना.
हा.
हे चिकोल म्हणून.
बाजारात तुम्ही उतरिता सगळा बाजार वाटायला म्हशीचा आता रेट मध्ये.
उतरलेत की आता.
रेट उतरले दादा.
उतरलेत रेट?
हा.
बर बर, करू द्या शेतकऱ्याला. रेट उतरलेत म्हणाले आपण.
उतरलेले तेव्हापासून
उतरलेले.
बर बर, 10,000 कमी झाले म्हणाले, तर बघून घ्या.
10,000 कमी आहे. कटाई बंद झाली तेव्हा.
सांगा मोबाईल नंबर, मोबाईल नंबर सांगा.
कटाई झाली, कटाई बंद झाली. 9673 9050 78 78.
9673 9050. चॅनलच्या माध्यमातून गिरायक आलं तर.
हा, आणखी कमी होतात.
बरं, ह्या दोन्हीची सडाची अंगाची गॅरंटी?
सगळ्याची गॅरंटी,
त्याची गॅरंटी,
काही गॅरंटी नाही म्हणल्या की
त्याची ह्याची नाही, त्याची गॅरंटी आली की
हिची गॅरंटी नाही, हिची गॅरंटी.
तिच्या हिची गॅस
हिची गॅरंटी नाही. चिकोल म्हणून फोडून घ्यायचं समोर.
सडा अंगाची
सडा अंगाची गॅरंटी आहे दोन्हीची बी.
दोन्हीची बी. पोरं का बिघडलेत असे?
हा बा, ये, या, या इथं नंबर घ्या.
आता हे कटाई बंद झाली नाही हो, आता हे काळा माल बंद झाला म्हणून दुधाची खात्री नाही.
दुधाची खात्री नाही फक्त. दुसरं बोलणार. दुधा तिची दुधाची गॅरंटी मोठ्या म्हशीची,
दुधाची खात्री नाही, हिची दुधाची खातर आहे.
हिची नाही.
हिची अंगाची गॅरंटी दुधाची नाही, सडा फिडाची.
बरं, इथं नंबर घ्यायचा.
सांगितलं मोबाईल नंबर
8806 81 18 16.
8806 81 18 16. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार.
हो, देऊ, जमून देणार.
ठीक आहे. आष्टूचे आहेत ना?
आष्टूरचे.
आष्टूचे. काय दाताला कशी आहे? आली चार दात आहे.
ही चार दात आहे. चार दात.
किती वेळ येता नाही?
हे तिसऱ्या नाही.
तिसऱ्याने चार दात कशी राहील हो?
हा,
राहीना.
अहो पहिल्यानं आता ते निबरून तर गाभा गेलेली आहे, तसं वाटतं तुम्हाला.
काय किती दिवस राहिले तिचे?
तिचे काय मोहरला मंगळवारपर्यंत येते.
8 दिवस राहिले. काय किंमत ठेवली हिची?
90,000 सांगा.
90,000. बघून घ्या ऑर्डरची क्वालिटी वगैरे. सर शेपूट गोंडा पांढरा आहे मित्रांनो, बघून घ्या म्हैस. काय किंमत ठेवली?
90,000.
बर, हिचे काय सांगायला? हिचे 90.
हो, हिचे दोन दात आहे.
ही कोण्या जातीत मोडते?
हे मुरामध्ये.
निम मुरा, निम गुजर म्हणतात का? बघून घ्या ऑर्डरची क्वालिटी वगैरे. किती दिवस राहिले तिचे?
ते बी 8 दिवसामध्ये येते मोहरला मंगळवार.
दोन्ही कपाळाला चंद्र, शेपूट गोंडे पांढरे हात म्हशीचे. सांगा मोबाईल नंबर.
7030 61 82 62 62.
7030 61 82 62. मामा तुमच्या म्हशीचे 8-8 दिवस राहिलेत खाली व्हायचे.
8-8 दिवस.
आता गिरायकाला कुठली गॅरंटी देता?
गॅरंटी दुधाची देता ना.
दुधाची, सडा कासाची आणि अंगाची.
हो, सगळं सगळं, हो, पुरी गॅरंटी देतो.
हा, अंगाच्या गॅरंटीसाठी पैसे ठेवता मागे शिल्लक.
हो, पैसे सुद्धा 10,000 5,000 काही ठेवतो.
बर बर. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर किमतीत तुम्ही सांगल्यापेक्षा कमी होतील.
कमी होता ना.
हा, करून देणार, जमून देणार. चालते, ठीक आहे.